सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. मुख्य मी मुख्यमंत्री झाले तर होईल का बदल मोठा? मी मुख्यमंत्री झाले तर होईल का बदल मोठा? जनतेचा आवाज ऐकून मी करेन निर्णय कठोर आणि ठोठा. जनतेचा आवाज ऐकून मी करेन निर्णय आणि कठोर आणि ठोठा. मुख्यमंत्री मुख्यमंत्री हा शब्द दिसायला जरी लहान असला तरी मुख्यमंत्री या शब्दाची जबाबदारी खूप मोठी आहे. मुख्यमंत्री म्हणजे काय? तर मुख्यमंत्री म्हणजे राज्याचे मुख्य अधिकारी, राज्याचा मुख्य कारभार ज्यांच्या हाती असतो. आपण दररोज वर्तमानपत्र वाचतो, बरोबर? त्यामध्ये विविध ठळक घडामोडी दिलेल्या असतात. सरकारने अर्थात मुख्यमंत्र्यांनी अनेक घोषणा, निर्णय घेतलेले आपण वाचतो. सरकारने सरकारने घेतलेल्या निर्णयाची चर्चा आणि टीकाही आपण घरात तसेच मित्रमैत्रिणीसोबत करतो. मुख्यमंत्र्यांनी असा निर्णय नको घ्यायला होता, त्यांनी असं करायला हवं होतं, त्यांनी ही योजना आणायला हवी होती. त्यावेळी साहजिकच आपल्या मनात विचार येतो की मी मुख्यमंत्री झाले तर, खरंच मी मुख्यमंत्री झाले तर मला माझ्या राज्यासाठी काय करता येईल? मी मुख्यमंत्री झाले तर मला माझ्या जनतेसाठी काय करता येईल? चला तर पाहूयात, मी मुख्यमंत्री झाले तर मला काय करता येईल? राज्याचा कारभार चालवताना सर्वप्रथम मी प्राधान्य देईन ते महिलांसाठी. आज महाराष्ट्र स्थापनेला सत्तावन्न वर्ष उलटली तरी महाराष्ट्रात अजूनही एकही महिला मुख्यमंत्री होऊ शकली नाही. अजूनही महिलांना मंत्रिमंडळात योग्य ते प्रतिनिधित्व मिळत नाही. म्हणून एक सर्वसामान्य समाजातील आणि आदिवासी समाजातील द्रौपदी मुर्मू जर राष्ट्रपती बनत असतील तर एक खेड्यातील सर्वसामान्य मुलगीही मुख्यमंत्री बनू शकते. म्हणून मी एक सर्वसामान्य मुलगी विषय मांडते, मी मुख्यमंत्री झाले तर. खरंच जर मला मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळाली तर मी त्या संधीचं सोनं करीन. आपल्या राज्यात भ्रष्टाचारी, गुन्हेगारी, महागाई, बेरोजगारी, नक्षलवाद व दहशतवाद यांसारख्या अनेक समस्या आहेत. या समस्यांवर आळा घालण्याचा मी प्रयत्न करेन आणि त्यासाठी उपाययोजना करेन आणि माझ्या राज्यात मी आमूलाग्र बदल घडविण्याचा प्रयत्न करेन. माझ्या राज्यात प्रत्येक नागरिकाला कायम त्याचं मत आहे, ते मांडण्याची मी संधी देईन. सर्व सर्वत्र समभाव मी स्वीकारेन आणि मी ना मत मिळवण्यासाठी, ना प्रसिद्धीसाठी, ना प्रचारासाठी व ना खुर्ची टिकवण्यासाठी मुख्यमंत्री बनेन. मी मुख्यमंत्री बनेन तर फक्त समाज कल्याणासाठी आणि आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी. खरं तर शिक्षण चालू असताना मुख्यमंत्री बनणं, विचार करणं हा वेडेपणाच आहे, परंतु महाराष्ट्राची सध्या स्थिती बघता मन बैठक करून टाकतो. आपल्या राज्याला एक आदर्श मुख्यमंत्री हवा असेल तर त्याचं व्यक्तिमत्व असं असावं, चेहऱ्यावर ज्याच्या तेज आहे, मनात ज्याचा विवेक आहे. चेहऱ्यावर ज्याच्या तेज आहे, मनात ज्याचा विवेक आहे, बुद्धी ज्याची तल्लख आहे, ध्येय ज्याचे उच्च आहे.
चारित्र्य ज्याचे शुद्ध आहे, सत्य ज्याचा ईश्वर आहे. चारित्र्य ज्याचे शुद्ध आहे, सत्य ज्याचा ईश्वर आहे, असा मुख्यमंत्री हवाय आणि महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री ही अशीच असेल. इथेच मी माझे बोलणे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.